Zee twenty-four News. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की, अशी भावना ठेवणारे श्री दादासाहेब सरगरे यांच्या उमंग पॅनलने बाजी मारली. ब्रेकिंग लीड मिळवत उमंग पॅनलने मिळवला दणदणीत विजय. पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत.
नमस्कार, मी विनोद शिंदे. आपण पाहता Zee twenty four news. Zee twenty four news मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. अ, दादासाहेब, झी ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. अ, हे जे आपण पॅनल जी कामगिरी आहे त्याचा दणदणीत विजय झालेला आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मी दादासाहेब सरगर, मी विद्यमान पोलीस सोसायटीचा सचिव आहे आणि आम्ही गेल्या पावणे नऊ वर्षात जी कामं केली, जी संस्था पाचशे साठ कोटीची होती, आमच्या कार्यकालामध्ये चार हजार तीनशे कोटीचा टर्नओव्हर पूर्ण केला. त्यामुळे कामाच्या ह्याच्या लोकांनी आम्हाला एवढा प्रचंड प्रतिसाद दिला. एकूण चार पाच पॅनेल होते, पण आम्ही डबलच्या पण पुढे लीडनं निवडून आलो, कारण लोकांनी आम्हाला प्रचाराची पण गरज नाही म्हणून सांगितलं होतं. त्या पद्धतीने लोकांनी आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून दिलं.
आपण सोसायटीसाठी आपलं जे अ, ध्येय आणि उद्दिष्ट काय ठेवलेले आहेत?
सोसायटीला लोकांना जास्तीत जास्त मुंबईमध्ये शाखा काढून लोकांना कसं सुलभ अजून हे करता येईल, होम लोनचा एक प्रस्ताव आहे, परत मेडिक्लेम राहिलेला आहे, मेडिक्लेमचा पण प्रस्ताव आहे, ते पण आपण करण्याच्या उद्देशात आहे. आणि आम्हाला आता अंधेरी आणि सीपी ऑफिसला पण संस्था काढाय परमिशन मिळालं आहे. परत आम्ही चेंबूर, मुलुंड, बोरिवली आणि वरळीला आम्ही प्रस्ताव दिलाय, ते पण आपण शाखा कार्यरत करतोय. कारण लोकांना, आमच्या पोलीस बांधवांना एक दिवस साप्ताहिक सुट्टी असते, त्याचा जास्तीत जास्त वेळ त्या सोसायटीच्या लोन प्रक्रियेमध्ये जाऊ नये म्हणून जवळच्या जवळ त्यांना त्यांच्या कोणी फॅमिलीने जर हे केलं तरी ते लवकरात लवकर काम करून त्यांना जास्त वेळ त्या सोसायटीच्या ह्याच्यासाठी न थांबवता त्याच्या कमी वेळात काम करावं, असे आम्ही डिजिटल डिजिटलचं पण आम्ही भरपूर हे करणार आहे. आणि आम्ही संस्था जवळजवळ डिजिटल करण्यात आमच्या माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी पण डिजिटल करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन भरपूर प्रोत्साहन दिलं आहे. आणि साहेबांनी आम्हाला सांगितलं की संस्था पूर्ण डिजिटल झालं पाहिजे, मॅन्युअली काय काम करायचं नाही. त्यामुळे आम्ही पाच सहा महिन्यापूर्वी ऍपचं पण उद्घाटन साहेबांच्या हस्ते, माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या हस्ते उद्घाटन केलं. त्यामुळे आज त्या ऍपमध्ये आमचं जवळजवळ त्रेचाळीस फंक्शन आहेत आणि जे ऍपल मोबाईलला ऍप हे होत नव्हतं ते पण आम्ही ऍपल मोबाईलला पण आम्ही गेल्या पंधरा दिवसात आम्हाला अप्रुव्हल आला, कारण ते गुगल हे आम्हाला हे करत नव्हतं, पण गेल्या पंधरा दिवसात त्याचा अमेरिकेहून आम्हाला ते अप्रुव्हल आलं आणि ऍपला पण आता ऍपल मोबाईलला पण आपलं ऍप चालू झालंय. एफडीचा दर जे आहे, जे लेटर लोक किंवा जे आता लाईव्ह ऍक्टिव्ह सभासद आहेत त्यांना पण आम्ही साडेआठ टक्क्याने एफडीला व्याजदर देतो.
तर हे होते दादासाहेब, त्यांनी आपल्याला उमंगबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि पोलिसां पोलीस बांधवांसाठी ते असंच काम करत राहतील ही आपण अ, अपेक्षा बाळगतो. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज. मी विनोद शिंदे, मुंबई.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee twenty four news channel आताच सबस्क्राईब करा. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.